हे बघा नदी, ती मगाशी तुम्हाला बोलत होतो ती नदी बघा. हे हळू घे ना. हे बघा मस्तपैकी काहीतरी जो आपडलं ते. हे बघा गुरु आपल्याला मगाशी बघायची होती, बघायला भेटली नाही, आता बघायला भेटली. बघा मित्रांनो, बघा थोडे थोडे दिसत असतील तुम्हाला धबधबे. हे बघा थोडंफार जवळ आलोय, मस्त वाटतंय, एक नंबर वाटतंय आता येऊन. असं वाटतंय की काहीतरी नवीनच काहीतरी बघायला भेटतंय मस्त. बघा ही नदी ती मगाशी तुम्हाला बोललो ती कोकणातल्या नदीचं पाणी बघा किती स्वच्छ असतंय. हे बघ, यांना यांना डीजे पाहिजे आता, यांना डीजे घेऊन या मित्रांनो. त्यांना गाणी ऐकायचा आता मूड झालाय. त्यांना काय माहिती पावसात त्याचा सगळ्या त्याचा फरशा पडेल त्याचं काय. तर हे बघा आम्ही आता आलोय. हे बघा यांना कसं झालंय काय माहिती नाही, हॉर्न देत राहतात. त्यांना जरा विचारा कसं होतंय काय तर. हा तर आपण आता आलोय, जवळच आलोय आता मित्रांनो आपण मार्लेश्वरच्या. तर आता आपण आलोय मार्लेश्वरला. कसा वाटतोय आपला आजचा ब्लॉग बघून हे कमेंट मध्ये सांगा नक्की. मार्लेश्वर अशाच तऱ्हेने थोडं थोडं बारीक बारीक पाऊस लागायला लागलाय, तरी पण आपण काय ब्लॉग थांबवणार नाही. आपण छत्री चालू करू. हे बघा मस्त मार्लेश्वरला ही विहीर आहे, मस्त वाटतंय बघा. पुढे काय दुकानं वगैरे आहेत काय घेण्यासाठी, हॉटेल आहे इथे बघा, मस्त वाटतंय. डोंगर भाग कसला वाटतोय भारी. हा आमचा एक कुठे गेला काय माहिती नाही, नुसती पळवायची गाडी त्यांना माहिती आहे. हे ते बघा मस्त वाटतंय. जाताना तर आपण हे सगळं बघणारच आहे. आता तुम्हाला जरा दाखवतो, बघतो कसं आहे. आता आपण उतरलोय मार्लेश्वरला. हा बघा मार्लेश्वरला मार्लेश्वर आहे. बघा किती व्यवस्थित सगळं, म्हणजे आमचा निसर्गच बघा कसं आहे, कोकणातला निसर्ग सर्वात भारी आहे. काय कुठे तुम्हाला घाण दिसणार नाही काय नाही. तर हे बघा हे आता आलेत, आता जस्ट इथं पोहोचलेत, जस्ट इथं पोहोचलेत आणि गाडी लावून इथंच उभे राहिलेत. तर हे बघा मार्लेश्वरला आपण आलोय मित्रांनो. हा बघा श्री क्षेत्र Marleshwar Devsthan. देवस्थानचं आपण पुढे जाणार आहे, बघणार आहे काय कसं आहे काय. वा कसं वाटतं आज भेटून तुला? हे बघा भाव काय लाजतोय, बोलायला लाजतोय जरा काहीतरी.
ए चल फोटो काढ चल.
भावाला फोटोशूट करायचंय, बाकी काय नाही. अचानक भेटलाय देवरुखात, वडापाव फेकून आलाय भाऊ. वडापाव फेकलाच कसं वाटलं तुला?
भावा तुमच्या हाती फेकलाच नाही एवढं काय.
बस भाव एवढं बोललाय तेवढं बस झालं. भाऊ वडापाव दहा रुपयाचा वडापाव.
हे बघा
आमचे तेजस लिंग आहेत, दत्ताराम खरात. भाऊ तुझं नाव काय रे? काय?
बंटी बंटी.
बंटी भाई. तर आता आपण जाणार आहे, बघू तुम्हाला दाखवतो कसं आहे मार्लेश्वरचं मंदिर देवस्थान.
आता जरा कट करतो.
इथे गाड्या आतमध्ये नेण्यासाठी ते पैसे दिलेले आहेत, भावान पैसे दिले नाही तर आता आम्ही जाणार आहे. चला वरती जातोय मित्रांनो. आता आपण आलोय मार्लेश्वरला. हे तेजस इकडे, तेजस हो पाठी थांबा मेलो. मार्लेश्वरला आलोय मित्रांनो. हे सगळे स्टॉल आहेत इथे, हे बघा सगळे स्टॉल आहेत. इथे हॉटेल आहे. तर आपण आता जातोय आतमध्ये. हा गेट आहे मार्लेश्वरचा.
वरती आहे अरे इथे किती लावायचं?
अरे थांबा ना, हे पाठी थांबा ना. हे हावरे बघा, ह्यांना घाई पडले जाण्याला, पुढे पुढे नाचतात आहेत. हे बघा.